नमस्कार मित्रांनो, व्यसन लागण्याचं वय आजचा विषय आपला तो आहे. तसं तर कुठल्याही वयामध्ये माणसाला व्यसन लागू शकतो, परंतु 13 ते 20 या वयामध्ये ज्यावेळेस प्रथम आम्ही व्यसनावर प्रयोग करतो एखादा ह्या वयातला मुलगा, तर तो व्यसनी होण्याची शक्यता जास्त वाढते. कारण का आमच्याकडं उपचारासाठी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जो परिपक्व व्यसनी असतो, 40च्या किंवा 35मधला असतो, त्याला प्रश्नवालीमध्ये विचारलं की बाबा पहिल्यांदा तुम्ही व्यसनावर कधी प्रयोग केला होता किंवा कधी तुम्ही व्यसन चकलं होतं एखादा अंमली पदार्थ, तर बहुतेक जणांचं उत्तर हे 14, 15, 16 अशा वयामध्ये त्यांनी प्रथम केलं होतं व्यसन असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं. ते या अनुषंगाने हे वय म्हणजे व्यसनावर प्रयोग करण्याचं वय असतं. आता मुळात ह्या वयामध्ये व्यसनावर प्रयोग करण्याचं कारणसुद्धा तेवढंच मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून ठोस आहे. कारण का ह्या वयामध्ये मानवी स्वभावातील उत्सुकता, ज्याला आपण क्युरिओसिटी म्हणतो, हा गुण उफळून आलेला असतो. माझ्या अवतीभोवतीचं जग, मला जग जाणून घ्यायचं असतात, सगळ्या गोष्टी समजून घेण्याच्या असतात, हे असं ते वय असतं. आणि अशाच जर का कळत न कळत आपण व्यसनावर प्रयोग केला तर त्याचे परिणाम मोठे गंभीर ठरतात. प्रियांनो, मुळात व्यसनावर प्रयोग म्हणजे आपण एक पद्धतीने आपल्या मेंदू आणि जीवनावर केलेला प्रयोग असतो. ह्या वयामध्ये हा प्रयोग आपल्या अंगलट येऊ शकतं आणि आयुष्य आपलं बर्बाद होऊ शकतं. कारण का आपल्या पूर्वीही अनेक लोकांनी व्यसनावर प्रयोग केलेला आहे आणि त्यातून आजपर्यंत काही वेगळे परिणाम निघालेले नाही आहे. परिणाम एकच आलेला आहे, व्यसन म्हणजे बर्बादी आणि बर्बादी म्हणजेच व्यसन. तर प्रियांनो, युवकांना मी एवढं सांगू इच्छितो की इतर कुठल्या तरी मानवी जीवनाच्या उन्नती प्रगतीसाठी किंवा अभ्यासावर ह्या वयात जास्त प्रयोग करा की जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये व्यसनासारख्या गंभीर गोष्टीचे दुष्परिणाम भोगण्याची वेळ येणार नाही. आणि मुळात या वयाला आपण एक नियम मोडणारं वय म्हणतो आणि नियम मोडणारं जरी वय असलं तरी ह्याच वयामध्ये आपली स्वतःबद्दल एक गैरसमजूत असते, ती म्हणजे की मला सर्व समजतं. पण प्रियांनो, हे खरंच शक्य नाही आहे की मला सगळंच समजतं, निदान व्यसनाच्या बाबतीत तरी मला समजतं, अशातला भ्रम स्वतःबद्दल पाळू नये. तर माझी नम्र विनंती आहे की होता होईल व्यसनाचा प्रयोग टाळा आणि सुखी जीवन जगा. धन्यवाद.